नमस्कार, मी seema Patil, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत सकाळची न्याहारी. लहान असताना शाळेला सुट्ट्या पडल्या, मे महिन्याच्या शाळेला सुट्ट्या पडल्या की आम्ही मुलं उड्या मारत गावाला जायचो. मग सकाळच्या न्याहारीला आम्ही सगळी नातवंड चुलीसमोर पंगत घालून बसायचो. मग आमची आजी प्रत्येकाच्या ताटामध्ये टम्म फुगलेली पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी आणि थोडं सरस तेल घालून केलेली चमचमीत सुक्या बोंबलाची chutney वाढायची. त्या चटणीची चव इतकी अप्रतिम असायची की त्या आठवणीने आजही माझ्या तोंडाला पाणी सुटतंय. चला तर मग माझ्या आजीची चमचमीत सुक्या बोंबलाची chutney करायला सुरुवात करूया. सुक्या बोंबलाची chutney करण्यासाठी मी हे एक बाउल भरून सुक्या बोंबलाचे तुकडे केलेले आहेत आणि हे तुकडे मी साधारण अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले आहेत, त्यामुळे ते मऊ पडतील. हे मीठ वापरणार आहे, हिंग, हळद, लाल तिखट, तेल. हे 2 कांदे, मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, 3-4 कोकमं घेतलेली आहेत, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि हा आगरी मसाला वापरणार आहे रेसिपी करण्यासाठी, तो आणला आहे. एक मध्यम टोमॅटो बारीक चिरलेला आहे आणि कोथिंबीर आहे. सुरुवात करूया. सुक्या बोंबलाची chutney करण्यासाठी मी गॅसवरती, मध्यम गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई तापली की मी एक साधारण 4 चमचे तेल घालते आणि पाव चमचा मी हिंग घालते. ठेचलेलं लसूण घालूया. ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालत नाही, फक्त लसूणच घालायचं आहे. लसणाचा थोडा वास मोडला ना की आपण कांदा घालणार आहोत. या रेसिपीला कांदा जरा जास्त लागतो आणि कांदा जरा सोनेरी होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. कांदा जर आता सोनेरी रंगावर आलेला आहे. आता आपण कोरडे मसाले घालूया. प्रथम मी अर्धा छोटा मसाला हळद घालते. हा आगरी मसाला आहे तो 1 चमचा घालते, छोटा 1 चमचा. आणि हे लाल तिखट आहे ते मी थोडं घालते. आत्ताच आपण मीठ घालून घेऊया. मीठ तुमच्या अंदाजाने तुम्ही घाला. आणि आता टोमॅटो घालूया. टोमॅटो थोडंसं परतलं की आपण आता त्याच्यामध्ये हे सुके बोंबील आपण घेतलेले आहेत, हे अर्धा तास कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे ते मऊ पडतात, एकदम तोंडात लागत नाही ते.
बोंबील घातल्यानंतर आपण जरा परतून घेऊया छानपैकी, म्हणजे त्याला मीठ, मसाला, तेल हे सगळं लागेल आणि आपले बोंबील चविष्ट होतील. या रेसिपीला आपण तेल जरा सरस घालायचं, म्हणजे आपली ही सुक्या बोंबलाची चटणी एकदम चमचमीत आणि सुंदर लागते, एकदम टेस्टी होते. आता त्याच्यामध्ये आपण मी हे 4-5 हे कोकमं घेतलेली आहेत ती मी टाकते आणि ढवळून घेऊया. कसं चमचमीत छान दिसते की नाही. चटणी म्हणजे ही काही वाटायची नाही आहे, आपण जी वाटून चटणी करतो ना तशी चटणी नाही आहे, पण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही अजिबात आणि नुसतं कांद्यावरती ती अशी परतून परतून करायची, अशा रीतीने तिला चटणी असं म्हणतात. भाकरीवर अगदी सुंदर लागते ही चटणी. आता आपण काय करायचं, हे सगळं घालून झालेलं आहे, तर मी झाकण ठेवते आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकते. झाकणावरती एक थोडंसं पाणी टाकूया आपण आणि एक 5 मिनटं आपण मध्यम गॅसवरती ही चटणी शिजवून घेणार आहोत. एक 5-7 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून पाहूया. आपली सुक्या बोंबलाची चटणी अशी झालेली आहे. बोंबील शिजलेत का बघूया आपण. बोंबलाचे 2 भाग होत आहेत, म्हणजे आपले बोंबील छान शिजलेले आहेत. चमचमीत आपली सुक्या बोंबलाची चटणी तयार आहे. त्याच्यामध्ये कोकम घातल्याने ते आंबट तिखट अशी खूप छान लागते ही चटणी. चटणी झालेली आहे. मी गॅस आता घालवते आहे आणि 2 मिनटं ठेवून आपण मग सर्व करणार आहोत. सुक्या बोंबलाची चटणी आपण आता सर्व करूया. थोडी वरून कोथिंबीर घालूया.
तांदळाची भाकरी, पांढरा कांदा आणि ही सुक्या बोंबलाची चटणी, चमचमीत चटणी, हा आपला मेनू तयार आहे. जे आम्ही लहानपणी न्याहारी करायचो तोच बेत आता आपण पुन्हा केलेला आहे. माझ्या आजीची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, चमचमीत सुक्या बोंबलाची चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.